तुमच्यामुळे आम्ही सभापती झालोय, लक्षात ठेवा. आम्ही विसरणार नाही. शेवटी खलीवली होत असतं काय काय कमिटीचं, परंतु शेवटी आपला दिवाळी पाडव्याच्या निमित्तानं आदरणीय आमदार दिलीप शेठ मोहिते पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या वतीनं या ठिकाणी आमदार साहेबांना मनपूर्वक शुभेच्छा. आणि खऱ्या अर्थानं तालुक्याचं नेतृत्व कसं करावं, गेले 15-20 वर्षे आमदार दिलीप शेठ मोहिते पाटील यांनी घराघरात गावागावात जाऊन या ठिकाणी आपला ठसा उमटवला आणि आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद ताब्यात आणली. यावेळेस सुद्धा 100% काही हो कुणी काही म्हणत असेल, आमदार साहेबांची ताकद ही लोकांना माहिती आहे, कुणी काही काही म्हणलं तरी. म्हणून आदरणीय आमदार साहेबांना या ठिकाणी शब्द देतो, तुमच्यामुळे आम्ही सभापती झालोय, लक्षात ठेवा. आम्ही विसरणार नाही. शेवटी खलीवली होत असतं काय काय कमिटीचं, परंतु शेवटी आपला नेत्यावरती विश्वास आहे आणि नेत्यांना कार्यकर्ता चुकला तर माफ करायचं. आणि हे आमदार साहेबांनी 100% माफ केलेलं आहे, लय वेळा माफ केलेलं आहे, आम्हाला केलेलं आहे, सगळ्याच कार्यकर्त्यांना केलेलं आहे. तर मग यावेळेस सुद्धा मी आमदार साहेबांना शब्द देतो, तुम्ही सांगत तसं आपली महायुती आहे आणि आमदार साहेब तर सांगत तसं महायुतीमध्ये आम्ही काम करू. आपले भाजप असू द्या, आमची शिंदे शिवसेना असू द्या आणि राष्ट्रवादी अजितदादा दिलीप शेठ मोहिते पाटलांची राष्ट्रवादी खेड तालुक्यात आहे. म्हणून अण्णा शुभेच्छा तुम्हाला. आणि आम्ही सगळे जाग्या होतो, प्रेम हे हृदयातून असायला लागतं, लक्षात ठेवा.
शिंदे सेनेचा काय संबंध आहे?
आणि परत आता योगायोगाने अण्णांच्या सर्वांच्या आशीर्वादाने पंचायत समितीला सभापती निघाले. वन्स मोर करायचा आमदार दिलीप शेठ मोहिते पाटलांचा.